दृष्टिकोन. एक भिकारी होता. एकदा रेल्वेच्या एका डब्यात भीक मागत असताना त्याला सुटाबुटातील एक इसम दिसला. त्याला पाहून भिकाऱ्याने असा विचार केला की हा बराच श्रीमंत दिसतोय. याच्याकडे भीक मागितली तर आपल्याला चांगलीच भीक मिळेल. भिकारी त्याच्यापाशी जाऊन भीक मागू लागला. भिकाऱ्याने त्याला भीक मागितली. तेव्हा त्याच्याकडे बघून तो शेटजी म्हणाला, तू जर नेहमी इतरांकडे काही ना काही मागतच फिरतोस, पण कधी कुणाला काही देतोस तरी का? तेव्हा तो भिकारी म्हणाला, शेटजी, मी एक भिकारी आहे. मी नेहमीच लोकांकडे भीक मागतच फिरतो. लोकांना आणि कुणालाही काही देण्याची माझी काही ऐपत असणार? अरे, तू जर कुणाला काहीच देऊ शकणार नाही तर तुला भीक मागण्याचाही काही अधिकार नाही. मी स्वतः एक व्यापारी आहे आणि माझा व्यवसाय देण्याघेण्याचा आहे. भिकेच्या बदल्यात तुझ्यापाशी मला देण्यासारखं काही असेल तरच मी तुला भीक देईन. शेटजी उत्तरले. इतक्यात स्टेशन आले आणि शेटजी स्टेशनवरून उतरून निघून गेले. इकडे भिकारी शेटजींच्या बोलण्यावर विचार करू लागला. शेटजींनी दिलेले उत्तर त्याच्या मनात घोळू लागले. त्याच्या मनात आले की शेटजी म्हणाले ते बरोबर असावे. मी कुणाला भिकेच्या बदल्यात काही देऊ शकत नाही, म्हणूनच मला अधिक भीक मिळत नसावी. पण शेटजी, मी तर पडलो भिकारी. मी लोकांना काय देऊ शकणार? मग मी तरी किती दिवस लोकांना काही ना काही दिल्याशिवाय केवळ भीकच मागत राहायची? बराच वेळ विचार करून भिकाऱ्याने मनातल्या मनात विचार केला की यापुढे जी कोणी व्यक्ती आपल्याला भीक घालेल त्यांना काही ना काही मी जरूर देईन. पण काय द्यायचे? जी व्यक्ती स्वतःच भिकारी आहे ती व्यक्ती इतरांना खरेच काय देऊ शकेल? दिवसभर हाच एक विचार त्याच्या मनात घोळत होता, पण त्याला उत्तर सापडत नव्हतं. विचारांच्या तंद्रीतच तो दुसऱ्या दिवशी स्टेशनपाशी बसला होता. तेवढ्यातच त्याचे लक्ष स्टेशनजवळील फुलांच्या झाडांकडे गेले. ती फुलांनी फुललेली झाडं बघून त्याच्या मनात विचार आला की भीक देणाऱ्या लोकांना आपण त्या बदल्यात ही सुंदर फुलं द्यायला काय हरकत आहे? आपला हा विचार त्याला भलताच भावला आणि त्याने लगेच काही फुलं तोडून पिशवीमध्ये भरून घेतली. तो गाडीत शिरला आणि नेहमीप्रमाणे भीक मागू लागला. जो कोणी त्याला भीक घालत असे त्याला तो आपल्या पिशवीतील काही फुलं काढून देत असे. ती सुगंधी ताजी फुलं बघून लोक खुश होऊ लागले. आता आपण सुद्धा लोकांच्या भिकेच्या बदल्यात काही ना काही देऊ शकतो ही भावना त्याला आता सुखावू लागली.
आपण फक्त भीक मागतो ही भावना दूर झाली. काही दिवसांतच त्याच्या लक्षात आलं की त्याला आता अधिक भीक मिळू लागली आहे. तो रोजच्या रोज स्टेशनजवळील फुलझाडांची फुले तोडत असे आणि जोपर्यंत त्याच्यापाशी फुलं असतील तोपर्यंतच लोक त्याला भीक घालत असत आणि फुले संपली की लोकसुद्धा भीक देत नसत. आता हे रोजचेच झाले होते. असेच एक दिवस गाडीत भीक मागत असताना त्याला तोच सुटाबुटातील मनुष्य पुन्हा दिसला. तो लगेच त्याच्यापाशी गेला आणि म्हणाला, शेठजी, आज बघा मला तुम्हाला देण्यासाठी फुलं आहेत. तुम्ही मला आज भीक दिली तर बदल्यात मी तुम्हाला काही फुलं देईन. शेठजींनी त्याला भिकेमध्ये काही पैसे दिले आणि त्याने बदल्यात दिलेली सुंदर फुलं ठेवून घेतली. भिकाऱ्यातील हा बदल बघून शेठजी खूप खुश झाले होते. ते म्हणाले, वा क्या बात है! आज तूही माझ्यासारखा एक व्यापारी झालास. एवढं बोलून तो शेठजी गाडीतून स्टेशनवर उतरून चालता झाला. पण त्या शेठजीने बोललेले एक वाक्य, आज तूही माझ्यासारखा एक व्यापारी झालास, त्याच्या मनात घर करून गेलं. तो सतत त्याच गोष्टीचा विचार करू लागला आणि मनातल्या मनात तो खूप खुश होऊ लागला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसू लागली. आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची एक गुरुकिल्लीच आपल्या हाती लागली आहे असं त्याला वाटू लागलं. आता भिकारी विचार करतच तो गाडीखाली उतरला आणि आकाशाकडे नजर टाकत तो स्वतःशीच मोठ्याने उद्गारला, नाही, मी भिकारी नाही, व्यापारी आहे, व्यापारी. मी सुद्धा त्या शेठजींसारखा एक छान व्यापारी होऊ शकतो. मी सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. आसपासचे लोक चमत्कारिक नजरेने त्याच्याकडे पाहू लागले. त्यानंतर तो भिकारी त्या स्टेशनवर पुन्हा कधीही दिसला नाही. साधारणपणे एक वर्षानंतर या स्टेशनवर दोन सुटाबुटातील माणसे आली आणि सोबतच गाडीत चढली. दोघांची नजरानजर झाली. त्यांच्यापैकी एकाने दुसऱ्या माणसाला हात जोडून नमस्कार केला आणि स्मितहास्य करत विचारले, ओळखलत मला? आता त्याच्याकडे पाहत तो दुसरा माणूस उत्तरला, नाही, मला काही आठवत नाही. आपण बहुधा पहिल्यांदाच भेटत आहोत. पहिला व्यक्ती म्हणतो, नाही नाही शेठजी, जरा आठवा, आज आपण तिसऱ्यांदा भेटतो आहोत. शेठजी म्हणतात, असं? मला तर काही आठवत नाहीये. याआधी दोन वेळा आपण एकमेकांना कधी भेटलो होतो? पहिला माणूस हसून उत्तरला, याआधी दोन्ही वेळेला आपली भेट या स्टेशनवर आणि याच गाडीत झाली होती. पहिल्या भेटीत तुम्ही मला जीवनात कशाला महत्त्व आहे हे सांगितलं आणि दुसऱ्या भेटीत मला मी कोण आहे हे सांगितलं होतं, आठवतंय? आणि या दोन्ही गोष्टींचा परिणाम म्हणून मी आज फुलांचा एक व्यापारी झालोय आणि माझ्या व्यवसायाच्या संदर्भात मी आज दुसऱ्या गावी जातोय.
पहिल्या भेटीत आपण मला निसर्गाचा नियम सांगितला होता की आपल्याला काही मिळवायचं असेल तर आपल्या जवळचं काहीतरी द्यावं लागतं. हा देण्याघेण्याचा नियम खरोखरच फार उपयुक्त आहे आणि मला तो पूर्णपणे पटलेला आहे. मीच मला नेहमी भिकारी समजत राहिलो. या पलीकडे मी काही विचारच केला नव्हता. दुसऱ्या भेटीत तुम्ही मला मी व्यापारी झाल्याचं मला जाणवून दिलं आणि मग मात्र मला असं पक्केपणाने वाटू लागलं की मी भिकारी नाही, व्यापारी आहे. हा आत्मविश्वास तुम्ही माझ्यात जागवलात. आज मी खरंच एक चांगला व्यापारी झालोय. तुम्ही स्वतःकडे कसं बघता यावर तुमचं आयुष्य अवलंबून आहे. आपल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर आपलं आयुष्य बदलू शकतं. भीक मागत असताना व्यापाऱ्यामुळे भिकाऱ्याच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि त्याचं आयुष्य बदललं आणि तो खऱ्या अर्थाने व्यापारी झाला. म्हणूनच उठा, कामाला लागा, नशिबाला उगाच दोष देत बसू नका. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.